ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्रीपाद श्रीवल्लभांच्या कथा. आज आपण पीठिकापुरातले श्रीपादांचे भक्त तिरुमलदास, ज्यांनी नंतर श्रीपादांच्या आज्ञेने संत गाडगेबाबा म्हणून अवतार घेऊन रंजल्या गांजल्यांची सेवा केली, त्यांची कथा ऐकूया. पीठिकापुरामध्ये तिरुमलदास नावाचे एक रजक म्हणजे धोबी राहत होते. ते श्रीपादांचे भक्त होते. त्यांचे श्रीपादांच्या बालरूपावर अतिशय प्रेम होते. ते बापन्नार यांच्या संगतीत राहिल्यामुळे अत्यंत सात्विक झाले होते. एकदा श्रीपाद अचानक त्यांच्या घरी सोळा वर्षाच्या युवकाच्या रूपात प्रगटले. तेव्हा तिरुमलदास म्हणाले, महाराज, आपण उत्तम अशा ब्राह्मण कुळात जन्मलेले आहात, तेव्हा आमच्यासारख्या रजकाच्या घरात येणं योग्य नाही. श्रीपाद म्हणाले, नरसावधानींसारखे पापाचे गाठोडे डोक्यावर वाहणारे ब्राह्मण खरे तर रजकापेक्षा कमी दर्जाचे असतात, परंतु तुझ्यासारखे ब्राह्मणांची ओढ असलेले रजक त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असतात. श्रीपादांचे हे शब्द ऐकून तिरुमलदास त्यांच्या चरणांवर नतमस्तक होऊन ढसाढसा रडायला लागले. त्यावेळी त्यांच्याकडे दिव्य दृष्टीने पाहून आपल्या हाताचा दिव्य स्पर्श त्यांच्या शिरावर श्रीपादांनी केला. त्या स्पर्शाने तिरुमलदासांना योगशक्ती प्राप्त झाल्या. एकदा दोन वर्षाचे बालक श्रीपाद त्यांच्या मामाच्या कडेवर बसून किलकारी करत खेळत होते. ते दृश्य अत्यंत मनोहर होते. मामा श्रीपादांना खेळवताना दत्त दिगंबर दत्त दिगंबर अवधूता असा घोष करत होते. त्यावर तिरुमलदास म्हणाले, श्रीपाद वल्लभ दत्त दिगंबर अवधूता. इतक्यात श्रीपाद म्हणाले, नरसिंह सरस्वती दत्त दिगंबर अवधूता. म्हणजे ते साक्षात पूर्वीचे दत्तप्रभू असून प्रस्तुत श्रीपाद श्रीवल्लभ व पुढे नरसिंह सरस्वती रूपाने येणार आहेत याची सूचना त्यांनी आपल्या विशिष्ट शैलीत दिली होती. तर तेव्हा श्रीपाद मामांना म्हणाले, नरसिंह सरस्वतींचा अवतार महाराष्ट्रात घेण्याचा माझा संकल्प आहे, तेव्हा तिरुमलदासांना सुद्धा महाराष्ट्रात येण्यास मी सांगणार आहे. तिरुमलदास म्हणाले, कुठल्याही जन्मी कोणत्याही रूपात असताना सदैव माझे रक्षण करण्याचा भार मात्र तुमच्यावरच आहे बरं का श्रीपादा.
मला तुमच्या बाळकृष्ण रूपावर अतिशय प्रीती आहे. त्यावर श्रीपाद म्हणाले, तिरुमलदासा, तू महाराष्ट्रात गाडगे महाराज या नावाने रजक कुळात जन्म घेशील. दीन दलित व दुःखी जनांच्या सेवेत पुनीत होशील. देशीला म्हणजे शिर्डी नगरीत साईबाबा या नावाने यवन वेशात माझा समर्थ सद्गुरू रूपात अवतार होईल. तुला यवन वेशात समर्थ सद्गुरू असलेल्या माझ्याकडून अवश्य अनुग्रहाची प्राप्ती होईल. तुला बाळकृष्ण रूपावर प्रीती असल्यामुळे गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा या नाममंत्राचा तू सतत जप करत राहशील. हे माझे तुला वरदान आहे. हेच तिरुमलदास पुढे श्रीपादांच्या आज्ञेनुसार काणीपूर म्हणजेच काणीपाक ह्या गावी येऊन राहिले. श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र ज्यांनी लिहिले त्या शंकरभट्ट ब्राह्मणाला हे तिरुमलदास भेटले होते. तिरुमलदासांना पहिल्या बायकोपासून एक मुलगा होता. त्याचे नाव रविदास. तो कुरवपुरात श्रीपादांच्या सेवेत होता. आश्रमातील अंगण झाडून स्वच्छ करणे, पूजेसाठी फुले आणणे, दररोज स्वामींचे कपडे धुणे ही कामे तो आवडीने करीत असे. श्रीपाद प्रभू स्नानासाठी नदीवर जात असताना तो त्यांना साष्टांग नमस्कार घालीत असे आणि स्वामी त्याचा तो नमस्कार प्रसन्न मुद्रेने स्वीकारित असत. एकदा रविदास कृष्णा नदीच्या तीरावर उभा होता. त्यावेळी एका मोठ्या नावेत त्या गावातला राजा आपल्या लवाजम्यासह जलविहार करीत होता. रविदास एकचित्ताने राजाकडे पाहत होता. तेवढ्यात श्रीपाद स्नान करून बाहेर आले, पण रविदासाचे त्यांच्याकडे लक्ष नव्हते. तेव्हा स्वामींनी त्याच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवून विचारले, काय पाहतायस रे रजका? त्यांच्या मधुर वाणीने रविदास गोंधळला व स्वतःला सावरीत त्याने स्वामींना नमस्कार घातला. स्वामी म्हणाले, त्या राजाच्या वैभवाकडे पाहत होतास ना? रविदासाने होकारार्थी मान हलवली. तेव्हा ते म्हणाले, तुला राजा होण्याची इच्छा आहे का? तर मग तू पुढच्या जन्मी विदुरा म्हणजे बिदर नगरीचा राजा होशील. त्यावेळी मी तुला नरसिंह सरस्वती रूपात दर्शन देईन. तो रजक म्हणाला, प्रभू, मला राजा होण्याची इच्छा आहे, पण आपल्या चरणांची सेवा मला सदैव मिळावी, हे मात्र माझे मागणे आपण विसरू नका. स्वामींनी त्याची ती इच्छा पूर्ण केली. राज्यवैभव भोगून जीवनाच्या उतारवयात नरसिंह सरस्वतींच्या दर्शनाला तो राजा आला होता. ती कथा आपण पुढे नरसिंह सरस्वतींच्या आख्यानात सविस्तरपणे ऐकणार आहोत. आज आपण इथेच थांबू.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. हरि ओम तत्सत.